दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती समारोह समितीच्या वतीने चार दिवसीय विविध सामाजिक, वैचारिक व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी शहराच्या मुख्य मार्गावर विद्युत रोषणाई करून झेंडे लावून शहराला सजविले जाणार आहेत. अकरा एप्रिल रोजी सायंकाळी सहा वाजता शास्त्री चौक भंडारा येथे विठ्ठल कांगणे यांचे स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन ठेवण्यात आले आहे. तर बारा एप्रिल रोजी राहुल साठे व संच यांच्या सांस्कृतिक प्रबोधनाचे कार्यक्रम ठेवण्यात आले आहे. तेरा एप्रिल रोजी सकाळी नऊ वाजता मैत्रेय बुद्धविहार, नाशिक नगर, भंडारा येथे रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. तर सायंकाळी सहा वाजता सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. चौदा एप्रिल रोजी सकाळी आठ वाजता अभिवादन सभा, तर साडेआठ वाजता शास्त्री चौक इथून बाईक रॅली काढण्यात येणार आहे. सायंकाळी पाच वाजता भागीरथी भास्कर हायस्कूलच्या समोरील भागातून समता रॅलीची सुरुवात करण्यात येणार आहे. ही माहिती विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे.